विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, असं तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. ते सांगत असताना पुढे जाऊन तुकोबाराय म्हणतात, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. सर्वांमध्ये ईश्वर आहे, त्याचं पूजन केलं पाहिजे. त्याचं वर्म कशात आहे, तर कोणाही जीवाचा न घडो मत्सर, कुठल्याही जीवाचा मत्सर घडू नये असं सांगितलं आहे. ज्यावेळेस संत मांदियाळ्यांनी हे सर्व अभंग केले, ओव्याची रचना केली, त्यावेळेस त्यांना हिंदू धर्म माहिती होता, इस्लाम धर्म माहिती होता, इतर सर्व धर्म देखील त्यांना माहिती होते. परंतु त्यांनी कोणाही जीवाचा न घडो मत्सर सांगताना फक्त केवळ हिंदू धर्माचा न घडावा मत्सर असं सांगितलेलं नाही, तर कोणाही जीवाचा न घडो मत्सर अशी व्यापक भूमिका सांगितली आहे आणि तीच भूमिका घेऊन वारकरी संप्रदाय पुढे जातो आहे. त्याच्यामुळे वारकरी संप्रदाय जे संतांच्या विचाराने चालणारे लोक आहेत त्यांनी इतर कोणाचाही मत्सर करता कामा नये आणि म्हणून हीच शिकवण संतांनी जी सांगितली आहे त्या शिकवणनुसार सर्वांनी पुढं गेलं पाहिजे, तरच आपण संतांच्या विचाराने चाललेलो आहोत, त्याच्या विचाराशी जागलेलो आहोत असं आपलं म्हणावं लागेल.
हे जे वाक्य होतं अधर्म असत्यावर असं.
आपण नेहमी धर्मयुद्ध हा शब्द वेळोवेळी ऐकतो. युद्ध जेव्हा आपण सांगतो तेव्हा युद्ध करण्यासाठी किमान दोन घटक लागतात आणि धर्मयुद्ध म्हणत असताना वेगवेगळ्या दोन धर्माचे लोक लागतात. तर वेगवेगळ्या दोन धर्माचे लोक याची मांडणी हिंदू विरुद्ध मुस्लिम किंवा हिंदू विरुद्ध ईसाई, हिंदू विरुद्ध शीख अशी न करता धर्मविरुद्ध अधर्म, सत्यविरुद्ध असत्य, नीतीविरुद्ध अनीती अशी युद्ध याच्यापूर्वी घडलेली आहेत, आत्ताही घडली पाहिजे आणि भविष्यात घडली पाहिजे. समाजामध्ये वचक ठेवण्यासाठी सर्व धर्मीय लोक आणि अधर्मी लोक यांच्यावर त्यांचा अंकुश पाहिजे प्रत्येक गावागावामध्ये. अशा पद्धतीची रचना यापुढे होणे गरजेचे आहे असे वाटते.
ramkrushnahari. आज राष्ट्रवादी आध्यात्मिक व वारकरी आघाडी महाराष्ट्र राज्याच्या वतीने पहिल्या वारकरी संमेलनाचे आयोजन पुणे येथे करण्यात आलं आहे. त्याचा नुकताच उद्घाटन आदरणीय मोरे महाराज, भारत महाराज जाधव, चोपदार महाराज, राजेंद्र एपरे महाराज यांच्या उपस्थितीत पार पडले. राष्ट्रवादी आध्यात्मिक व वारकरी आघाडीच्या वतीने दिवसभरामध्ये परिसंवाद व पुरस्कार वितरण कार्यक्रम होणार आहेत. याचबरोबर राष्ट्रवादी आध्यात्मिक व वारकरी आघाडी ही स्थापन करण्यामागील मुख्य हेतू की सर्व जाती धर्म भेदाभेद मिटावेत, त्याचबरोबर जे संतांचे विचार आहेत ते शेवटच्या थरापर्यंत जावेत, जातीभेदाला थारा राहू नये, सर्व समाज सर्व धर्म एकत्र राहावेत या उद्देशाने केलेले आहे आणि वर्षभरातून त्याला राज्यभरातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. रामकृष्ण हरी.
ते सांगितले गेले पाहिजे, त्यांना प्रशिक्षण काळामध्ये ते शिकवलं गेलं पाहिजे. आणि तसंच माझं म्हणणं शिक्षण पद्धतीमध्ये सुद्धा आपल्याकडे वारकरी शिक्षण संस्था आहेत. आता या सगळ्या कन्या समोर बसलेल्या आहेत, मागं वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी बसलेले आहेत. मला असं वाटतं की गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाच्या तीन ग्रंथ आहेत जे आपल्याला प्रमाणभूत आहेत वारकऱ्यांना. ते तीन ग्रंथ कोणते?
ज्ञानेश्वरी आहे ज्ञानोबा माऊलींची, आपण रोज पारायण करतो, वाचन करतो. एकनाथ महाराजांचं भागवत आहे आणि तिसरं तुकाराम महाराजांचा गाथा आहे, ज्याला पंचमवेद असं म्हटलं जातं. म्हणजे आपल्याकडे राजाराम शास्त्री भागवत नावाचे शाहू महाराजांच्या काळामध्ये एक विद्वान गृहस्थ होते. त्यांनी असं म्हटलं की आम्हा मराठी माणसांना, मराठी म्हणजे सगळ्या, मराठी म्हणजे जो महाराष्ट्रात राहतो तो मराठी माणूस, जातवाचक शब्द नाही, मराठी म्हणजे सगळ्या जातीचे लोक. आम्हा मराठी माणसांना हे जे तीन ग्रंथ आहेत तेच प्रमाण ग्रंथ आहेत. मुस्लिम जसं बायबलच्या आधारे बोलतात, सॉरी ख्रिश्चन जसे बायबलच्या आधारे बोलतात, मुस्लिम जसे कुराणाच्या आधारे बोलतात, तसं आम्हा मराठी माणसांनी हे तुकोबांची गाथा, ज्ञानदेवांचं ज्ञानेश्वरी आणि संत एकनाथ महाराजांचं भागवत याच्या आधारे बोलायला पाहिजे, त्याच्या आधारे वागायला पाहिजे, त्याच्यात काय सांगितलंय याचं अनुसरण केलं पाहिजे. आणि हे जर केलं तुम्ही तर बाकीच्या काही तुम्हाला करण्याची गरज नाही, वेदोपनिषदांची गरज नाही, आगमांची गरज नाही, बाकी काही करायचं नाही. ज्ञानोबा माऊली तुकाराम हा जो ग्रंथ आहे, हा जो गजर आहे.